नमस्कार, कविता इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी करते पावभाजी. त्यासाठी मी माझ्याकडे ज्या ज्या भाज्या होत्या ते मी कापून धुवून घेतलेल्या आहे स्वच्छ आणि त्या उकळायला टाकल्या. जसं बटाटे घेतले, शिमला मिरची घेतली, वाटाणे घेतले, को फ्लावर घेतले, पत्ताकोबी घेतले, गाजर आणि काकडी हे देखील मी घेतलेलं आहे. आणि यामध्ये माझं बीट राहिलेलं आहे, पण बीट आमच्याकडे कोणाला आवडत नाही, त्यासाठी मी बीट टाकलेलं नाही. त्या भाज्या अशा स्वच्छ धुवून आपल्याला आता शिजवून घ्यायच्या आहेत. झाकण लावून घेतलं तर या भाज्या शिजतील तोपर्यंत आपल्याला पेस्ट करून घ्यायची. त्यासाठी मी टोमॅटो घेतले, कांदे घेतले, लसूण घेतले आणि अद्रक घेतले. तर बरेच जण काय करतात, कांद्याची पेस्ट वेगळी, टोमॅटोची पेस्ट वेगळी आणि अद्रक आणि लसूण याची पेस्ट वेगवेगळी करतात. पण मी आता इतकी काही झंझट करत नाही. मी आता हे सगळं एकत्रच दळून घेणार. तर तुम्ही बघू शकता आता आपलं हे व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. त्या ठिकाणी मी कढई गरम व्हायला ठेवले आणि त्यामध्ये मी टाकले आणि एक पळी तेल. तुम्ही बघू शकता आता हे चांगलं गरम झालेले आहे आपले कढई. तर मी त्यामध्ये टाकणार आहे राई आणि जिरं. आता यामध्ये आपल्याला आपण जी पेस्ट केली कांदा टोमॅटोची ती टाकायची अशा प्रकारे. आता हे आपल्याला चांगलं शिजू द्यायचं, जोर याला तेल सुटत नाही. आता याचं जोर शिजते तोवर याचं पाणी आटेल आणि याला तेल सुटेल. आहे हे कढई सोडेल तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं. बघा आता आपला हा मसाला बऱ्यापैकी झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पावभाजी सा सुहाना पावभाजी मसाला घेतला आहे. नंतर मी धन्याची पावडर घेतली, लाल चटणी घेतली, थोडा घरचा काळा मसाला घेतला आहे, हळद घेतली आणि हिंग घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला याच्यात टाकायचं. आता हे होतंय तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता परत आपण याला दोन ते तीन मिनिटं असंच होऊ देऊ. तर आता हा बऱ्यापैकी झालेला आहे. आता यात थोडं पाणी टाकून याला अजून थोडं आपण शिजू देऊ. तर आता बघा आपल्या सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता या सगळ्या भाज्या कशा शिजलेल्या आहे. आणि आता मी याला मिक्सरने बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे बारीक करून घेतलं आहे आणि आता आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे. आता आपण हे मिश्रण केलेलं यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे.
आता हे तुम्ही बघू शकता. आता हिला भाजीला आपण याला चांगलं उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये मी टाकणार आहे मीठ, जे आपलं राहिलेलं होतं. तर टाकणार आहे मी कोथिंबीर, जी मी बारीक धुवून बारीक कापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजी दिसते आहे आणि चवीला सुद्धा ही छानच लागणार आहे. चला आता पटापट तुम्ही देखील असं ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. चला तर आपल्याला ही चांगली होऊ द्यायची अजून. चला तर आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी या ठिकाणी पाव गरम करून घेणार आहे. त्यासाठी मी पाव अशा प्रकारे मधून कापून घेतले. अशा प्रकारे तुम्ही बघून घेत आहात. आता हे आपले पाव मस्तपैकी शेकले गेलेले आहेत आणि आता आपण ते सर्व करूया. अशा प्रकारे सर्व केलेले आहे. चला आता माझे मुलं पावभाजी खाणार आहेत आणि कशी झाली सांगणार आहे. आता हा खातोय फिक्की भाजी. कशी झाली? खा, कशी झाली मला सांग, कशी झाली? आवडली? कशी झाली पावभाजी?
पावभाजी एक नंबर झाली.
नक्की नक्की आवडली?
हा.
ओके बोल.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, तुमच्या.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.